राम समर्थ श्रीराम. भाग 3मध्ये बालशंकर अध्ययन पूर्ण करून घरी आला. आता बालशंकर घरी आल्यावर त्यांनी आईच्या आज्ञेने भगवान शिवांची उपासना चालू केली. रोज पूर्णा नदीवर जावं, स्नान करावं, वेदमंत्र म्हणावे, सूर्याची प्रार्थना करावी, स्नान झाल्यावर आपल्या मातेला मदत करावी, याप्रमाणे दिनक्रम चालू झाला. शंकर अगदी बालवयात विद्यावान झाल्याचं आणि आपल्या विद्येच्या प्रभावाने एका गरीब ब्राह्मणाचे घर सोन्याच्या आवळ्यांनी भरून टाकलं वगैरे वगैरे कथा गावातल्या लोकांच्या कानावर आल्याच होत्या. तेव्हापासून बालशंकराबद्दलचा आदर अधिकच वाढला. काही विद्वान पंडित दुपारच्या वेळी त्याच्या घरी येत, आपल्या शंका त्याच्या पुढे ठेवीत आणि बालशंकर त्यांचे अत्यंत समर्पकपणे निरसन करी. बालशंकर बोलू लागला म्हणजे प्रत्यक्ष देवी सरस्वतीच त्याच्या जिव्हेवर विलास करीत असल्याचं प्रत्ययाला येई. लोक शंकराची स्तुती करायचे आणि समाधानाने आपापल्या घरी निघून जायचे. एकदा बालशंकराने वैश्वदेव केला आणि काकबली टाकण्यासाठी तो घराच्या बाहेर आला. नेहमीप्रमाणे अतिथी अभ्यागतांची त्यांनी क्षणभर वाट पाहिली आणि हातात पाणी घेऊन अतिथी देवो भव म्हणून जमिनीवर सोडलं. तोच उत्तरेच्या बाजूने काही शुचिर्भूत ब्राह्मण त्यांच्या घराकडे येताना त्याला दिसले. तो त्यांची प्रतीक्षा करीत तसाच तिथे उभा राहिला. थोड्याच वेळात हे ब्राह्मण त्याच्याजवळ आले. शिवगुरुपुत्र शंकर कुठे राहतात त्याला विचारलं. तो शंकर आपणच असल्याचं त्यांनी सांगितलं. त्या अष्टवर्ष बटूला सर्वांनी अभिवादन केलं. बटूनही त्यांना साष्टांग नमस्कार घातला. सर्वजण आता घरी आले. एका वेळी 7 ब्राह्मण घरी आले आणि आसनस्थ झाले. त्यांच्या भोजनासाठी अधिक स्वयंपाक करणं जरूर होतं आणि त्यासाठी थोडं थांबावंही लागणार होतं. आर्या मातेने शंकराला हाक मारली. शंकर म्हणाला, क्षमा करा, आलोच मी. असं म्हणून शंकर घरात गेला. शंकराने आईला सांगितलं, आई, 7 अतिथी आलेले आहेत, त्यांना भोजन देऊन तृप्त करावं असं मला वाटतं. पण बाळा, बाळा, 2च माणसांचं जेवण सिद्ध झालेलं आहे आणि आता या 7 जणांना ते कसं बरं पुरेल? अगं आई, तू मुळीच चिंता नको करूस. तुला माहिती आहे ना, द्रौपदीची परीक्षा घेण्यासाठी दुर्वास ऋषी आपल्या शेकडो शिष्यांना बरोबर घेऊन आले होते ते. श्रीकृष्णांनी तिची आर्त आरोळी ऐकली आणि तिची चिंता दूर केली. शिवांनी नाही का उपमन्यूची हाक ऐकली आणि त्याला दुधाचा सागर प्रदान करून त्याचीही आर्तता नाहीशी केली.
अरे हो बाळा, पण कितीतरी वेळ वाट पाहावी लागेल. तोपर्यंत अतिथींना अतीव भूक लागून ते कासावीस नाही का होणार? अगं आई, तू मुळीच नको चिंता करू. पानं घे, वाढ जेवायला, कर सुरुवात, सर्व काही ठीक होईल. आर्यमाता उठली. तिने केळीची पाने मांडली, त्यांच्याभोवती उत्तम रांगोळी काढली, समया लावल्या, सर्वत्र धुपाचा सुगंध पसरला. एवढं होईपर्यंत शंकराने अन्नपूर्णेला आवाहन करून तिचं एक स्तोत्र रचलं. हातात पाणी घेऊन म्हणू लागला, माहेश्वरीम आश्रितकल्पवल्लीम अहं भवोच्छेदकरी भवानीं क्षुधार्तजायातनयाद्युपेतः त्वामन्नपूर्णे शरणं प्रपद्ये. त्याचं हे स्तोत्र पूर्ण होताच त्याने आपल्या हातातील पाणी सर्व पदार्थांवर शिंपडलं. आई आत आली. पुत्राच्या इच्छेप्रमाणे तिने पानं वाढायला सुरुवात केली. बालशंकरांनी सर्वांचे पाय धुतले, त्यांना गंध विलेपन केलं आणि भोजनास चलण्याची विनंती केली. सर्व ब्राह्मण पानावर बसले. त्रिसुपर्ण म्हणण्यात आलं. पानं आता वाढून झाली होती. सर्वांनी परमेश्वराच्या नावाचा जयघोष केला. तेव्हा बालबटूने त्यांना भोजनाला प्रारंभ करण्याची विनंती केली. आर्यामाता त्यांना आग्रहाने वाढत होती. प्रत्येक घासाबरोबर ब्राह्मण तृप्त होत होते. अखेर जेवणं झाली. ब्राह्मण ओसरीवर येऊन बसले. त्यांच्या पाठोपाठ शंकरही आला. त्यांनी ब्राह्मणांना दक्षिणा दिली. मंत्राक्षता देण्याच्या निमित्ताने ब्राह्मणांनी बालशंकराला सांगितलं की घरातील सर्वांना बोलवा. तेव्हा त्यांनी आईला हाक मारली. आई बाहेर आली. तोच त्यातील एका ब्राह्मणांनी म्हटलं, आपल्या मावशींनाही बोलवा. तेव्हा शंकर म्हणाला, मावशी वगैरे घरात कोणी नाही, आई आणि मी आम्ही दोघेच असतो. हे ऐकून ब्राह्मण म्हणाले, आम्ही जेवायला उठण्यापूर्वी शुभ्रवसना साध्वी बाहेरून आल्या आणि आत गेल्या, त्या आपल्या मावशी ना? नाही. त्यांच्या बोलण्याने काय घडलं ते शंकराच्या लक्षात आलं. प्रत्यक्ष अन्नपूर्णा देवी बाहेरून आली आणि घरात गेली. आपण त्या देवतेचं स्तोत्र म्हटलं, त्याचाच हा परिणाम. बालशंकराला पुन्हा एकदा मंत्रशक्तीचा प्रत्यय आला. तो त्या ब्राह्मणांना म्हणाला, भूदेव, मला तरी काय माहीत कोण आलं आणि कोण गेलं. मला एवढंच माहिती आहे, घरात मी आणि माझी आई आणि आपणासारखे प्रज्ञावंत अतिथी. आपणच यापेक्षा अधिक काय ते जाणता.
बालशंकराचा हा विनय पाहून आलेल्या ब्राह्मणांना अतीव संतोष वाटला. ते आर्यमातेला म्हणाले, माते, तुला माहीत आहे की तुझ्या या बाळाचं आयुष्य केवळ 16 वर्षाचं आहे, परंतु ज्या कारणासाठी या बाळाचा जन्म झालाय ते कार्य पूर्ण करण्यास त्याला आणखीन 16 वर्षांचा काळ लागणार आहे. भगवान शंकरांच्या आज्ञेनेच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही कोण आहोत माहिती आहे? आम्ही आहोत सप्तचिरंजीव. आम्ही या बाळाला प्रत्येकी 2 वर्षांचं आयुष्य देत आहोत आणि तेजोनिधी गायत्री देवीने या बाळाच्या उपासनेवर संतुष्ट होऊन 2 वर्षांचं आयुष्य त्याला यापूर्वीच प्रदान केलेलं आहे. असं म्हणून सर्वांनी वेद मंत्रांच्या घोषामध्ये त्याला आणखी 14 वर्षांचं आयुष्य प्रदान केलं. बालशंकराला मंत्राक्षता दिल्या आणि तृप्त मनाने त्या उभयतांचा निरोप घेतला. आपल्या पुत्राला आणखी 16 वर्षांचं आयुष्य मिळालं या आनंदात आर्या माता आता तहान भूक सुद्धा विसरली. बाळा बाळा, तिने पुत्राला हाक मारली आणि म्हणाली, अरे तुझं आयुष्य संपण्यापूर्वी मी कैलासाश्रय करावा अशी माझी आता इच्छा आहे. तू खूप मोठा हो, आपल्या वडिलांची कीर्ती अजरामर कर. बाळाला याप्रमाणे मंगल आशीर्वाद दिला आणि म्हणाली, बाळा, मला सुद्धा आश्चर्य वाटतं रे. आज आपण दोघंच जेवणार होतो, अन्नही त्याप्रमाणेच सिद्ध केलं होतं, पण हे 7 ऋषितुल्य महात्मे पोटभर जेवले आणि अजून 2 माणसांचं जेवण शिल्लक आहे बघ. हे कसं घडलं ते मला समजत नाही. मगाशी ते ब्राह्मण म्हणाले, तुमच्या घरात पांढरी वस्त्र धारण केलेली तुमची मावशी आहे का? त्यांनी असं का विचारलं रे? खरं तर आपल्या घरात तर कोणीच नाही आलं, मग या ब्राह्मणांना कसं काय दिसलं? मला तर बाई हे सर्वच चमत्कारिक वाटतंय. आई, तुला सांगतो, ऐक. तू मला हाक मारून सांगितलंस ना की अन्न फक्त 2च ब्राह्मणांना पुरेल, तेव्हा मी तुला पानं घेण्यात गुंतवून देवी अन्नपूर्णेचं स्तवन केलं. ती स्वतः या ठिकाणी आली आणि अन्नाची वृद्धी झाली. आई, देवता सर्वत्र असतात. आपल्या दुबळेपणामुळे आपल्याला त्या दिसत नाहीत, पण श्रद्धेने जर त्यांना आळवलं तर त्या योग्य रूप धारण करून भक्ताच्या समोर येतात आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. मागेही एकदा असंच झालं होतं. असं म्हणून आवळ्यांच्या वर्षावाची कथा त्यांनी आईला कथन केली.
हे ऐकून चमत्कृतीने भारावून गेलेली आर्यामाता त्याला म्हणाली, अरे हे सामर्थ्य तुला कधी आणि कसं प्राप्त झालं रे? हे सर्व ऐकताना मला तर आकाश ठेंगणं वाटतं. चल चल, जेवायला आता खूप उशीर झालाय, चल बघू. तेव्हा ती दोघे जेवणासाठी स्वयंपाकघरात वळली. आपल्या पुत्राचं हे अघटित सामर्थ्य पाहून तिला नवल वाटलं. तिला त्याच्या जन्माच्या वेळची आठवण झाली. आपले दिवस भरले होते. आपण शिवांची पूजा करत असताना किंचित ग्लानी आल्यासारखं झालं होतं आपल्याला. आणि त्यावेळी आपल्याला दिसलं की भगवान शंकर आपल्या जागेवरून उठले आणि त्यांनी आपल्या उदरात प्रवेश केला. आपला बाळ शंकराचा तर अवतार नसेल, नाहीतर हे असामान्य सामर्थ्य त्याला कसं प्राप्त झालं असतं? एवढ्याशा वयात त्यानं केवढं ज्ञान संपादन केलं. आज गावात कमी का पंडित आहेत, पण त्यांना काही विचारावंसं वाटलं तर ते शंकराकडे येतात. शंकर पण त्यांच्याशी बोलताना त्यांचं चांगलं समाधान करतो. ते लोकसुद्धा माना डोलवत आनंदाने परत जातात. आता याचे चार हात होऊन सून घरात आली म्हणजे सर्व मंगल झालं म्हणायचं. सून आणायला सुद्धा अजून बराच अवधी लागेल. देवा देवा, मला या पुत्राचा फुललेला संसार पाहण्या इतकं आयुष्य दे बरं. आई. पुत्राच्या हाकेने आर्यामाता एकदम भानावर आली. बाळ शंकराला आणि आईच्या पायाशी बसत तो म्हणाला, आई अगं कसला विचार करीत होतीस? नाही रे, विचार वगैरे काही नाही. देवाचं नाव घे, डोळे मिटून जरा स्वस्थ बसले होते आणि तेवढ्यात तू आलास. अगं आई, मला परमेश्वराने जे आयुष्य दिलंय ना, अधिक आयुष्य प्रदान केलंय, त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे करण्याचा माझा विचार आहे. मला वाटतं आमच्या गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे नर्मदा तीरी जावं आणि आणखी ज्ञान मिळवावं. इतक्या लांब जाणार तू? नको नको रे. अगं हो, कारण यापुढचं ज्ञान देणारा गुरु इथे जवळपास कोणी नाही ना, म्हणून मला नर्मदा तीरी जावं लागणार. या ठिकाणी त्या ठिकाणी ईश्वराचा साक्षात्कार झालेले अनेक महात्मे बघ. ज्या परमेश्वराच्या कृपेने मला एवढं ज्ञान दिलं त्या परमेश्वराची अधिक सेवा नको का करायला? त्यांचं दर्शन घ्यावं असं मला वाटतं. हे बघ, तुझं बोलणं ना एखाद्या प्रौढ माणसाला साजेल असं आहे बघ. इतक्या लहान वयात इतक्या लांब तू कसा रे जाशील? मला तर बाबा हे ऐकून भीतीच वाटायला लागली आता. अगं आई, यात भिण्यासारखं काही नाही. तुझा आशीर्वाद पाठीशी असल्यावर मला अन्य कोणाचा आधार पाहिजे? मी निश्चिंतपणे जाईन बघ, विद्या प्राप्त करीन आणि नंतर मी तुझ्या दर्शनाला येईन ना.
आई, पण मी असं ऐकलंय की परमेश्वराचं दर्शन घेण्यासाठी सर्व संग परित्याग करून संन्यासही घ्यावा लागतो. काय संन्यास? आणि या वयात? नको नको रे बाबा, नको. तू संन्यास घेऊन निघून गेलास म्हणजे मी इथे एकटी राहीन. नको नको तो संन्यास. अगं आई, अगं संन्यास घेतला तरी तुझा काही मी त्याग नाही करणार. मग तर झालं. आणि शिवाय तू ज्यावेळी माझी आठवण करशील ना, तेव्हा मी कुठेही असलो तरी तुझ्या सेवेला लगेच निघून येईन. मला संन्यास घ्यायला अनुज्ञा दे. आता माझं लक्ष त्या नर्मदा तीराकडे लागलंय. नर्मदा तीर, नर्मदा तीर. लागू दे लागू दे, पण मी काही माझ्या एकुलत्या एका मुलाला संन्यास घेण्याची संमती मुळीच देणार नाही. तू थोडे दिवस नर्मदा किनारी जा, ज्ञान मिळव आणि परत ये. तुझा फुललेला संसार पाहण्याची मला इच्छा आहे. आई, मला विश्वाचा संसार करायचा आहे. या झोपडीतल्या संसाराबद्दल मला मुळीच आस्था नाही ग. म्हणून मी संन्यास घेण्याचा विचार करतोय. तूच मला तशी आज्ञा दे. यावर आर्या माता काही बोलली नाही. ती उठली आणि घरात निघून गेली. संध्याकाळचा सूर्य मावळला. आर्या मातेने देवाजवळ दिवा लावला. शंकराचा आणि आपला झालेला सर्व संवाद भगवंताला सांगितला. प्रार्थना केली. म्हणाली, देवा, जे बरं वाटेल त्याप्रमाणे मला आणि माझ्या बाळाला बुद्धी दे हो. दुसरा दिवस उजाडला. शंकराने आपले नित्याचे आन्निक केलं आणि तो ओट्यावर बसला. समोर त्याचं लक्ष गेलं. दोन राजसेवक घोड्यावर स्वार होऊन त्याच्याच रोखाने येत होते. काही काळ गेला. ते दोन्ही राजसेवक शंकराच्या घराजवळ आले. आपले घोडे बाहेर बांधून ठेवून ते आत आले. समोरच्या बालबटूला वंदन करून म्हणाले, केरळाधिपती चंद्रशेखर महाराजांचे आम्ही सेवक आहोत. त्यांच्याच आज्ञेने आम्ही आपल्या दर्शनाला आलेलो आहोत. आपल्या सन्मानार्थ त्यांनी हा उपहार पाठवलाय. कृपा करून आपण त्याचा स्वीकार करावा, महाराजांना उपकृत करावं. राजसेवकांनी बरोबर आणलेली वस्त्र, धन, मौल्यवान अलंकार शंकराच्या समोर ठेवले. शंकरांनी पाहिलं. त्यांना म्हणाला, राजसेवकांनो, विद्याधनाने मी विभूषित झालेलो आहे. त्यामुळे हे अलंकार मी कसे अंगावर घालणार? हे धन म्हणजे सर्वच प्रकारचं ओझं आहे. माझ्यासारख्या बालकाला ते मुळीच पेलता येणार नाही. म्हणून तुम्ही हे सर्व धन घेऊन परत जा, राजांना परत करा आणि आम्हा सर्वांचे प्रणिपात पण सांगा बरं.
शंकराचं ते बोलणं मधुर असलं तरी अतिशय स्पष्ट होतं. त्यातून त्याचा करारीपणा प्रत्ययाला येत होता. ते बोलणं ऐकून राजसेवक विस्मित होऊन गेले. त्यांनी त्याला नमस्कार केला. समोर ठेवलेलं धन उचललं. आम्ही येतो असं म्हटलं आणि निरोप घेतला. घोड्यावर स्वार होऊन ते निघून गेले. आपण पाठवलेला उपहार न घेणारा मनुष्य निश्चितच विद्यावंत असला पाहिजे. आपणच समक्ष भेटीस जाऊ आणि त्याला उपहार प्रदान करू असा विचार राजाने केला आणि आपला सेवक वर्ग बरोबर घेतला. रथातून तो तडक कालडीला आला. शंकराच्या घरी येताच त्याने अदबीने घरात प्रवेश केला. बालशंकर ओटीवर बसला होता. त्या तेजवान बटूकडे पाहून राजा पुढे झाला आणि त्याने त्याला नमस्कार केला. मागे वळून त्याने उपहाराची ताटे आणण्याची आज्ञा केली. त्याबरोबर सेवकांनी धनवस्त्राधिकांनी भरलेली खूप मोठी ताटे शंकराच्या समोर आणून ठेवली. राजा खाली वाकला. त्या ताटांवरचं आच्छादन त्यांनी स्वतःच्या हाताने बाजूला केलं. हात जोडले आणि शंकराला म्हणाला, माझ्या राज्यात आपल्यासारखे विद्वान आहेत याचा मला आणि माझ्या प्रजेला सुद्धा खूप अभिमान आहे. आपली कीर्ती रोज अधिकाधिक पसरत चालली आहे. अशा विद्यावंतांचा आदर करावा म्हणून यापूर्वी मी माझे सेवक पाठवले होते, पण आपण तो उपहार परत पाठवून दिलात. मला वाटलं तो उपहार अगदीच कमी तर नाही ना झाला. शिवाय सेवकांच्या बरोबर पाठवल्याने आपला अनादरही झाला असेल, असंही असू शकेल. या शंकेने मी स्वतः आलो. हा उपहारही घेऊन आलोय. आपल्या पायाशी तो ठेवलाय. कृपा करा, त्याचा स्वीकार करा, मला आशीर्वाद द्या. महाराज, विद्येचा कधीही न लोपणारा अलंकार मी अगोदरच धारण केलेला आहे. त्यापेक्षा अधिक भूषणांची मला मुळीच आवश्यकता वाटत नाही. आपण आपलं हे धन परत घेऊन जा. नाही नाही, आपण स्वीकार करावा. नको, या धनाचा उपयोग आपणच करावा, माझी अशी इच्छा आहे, कारण मला याचा काही उपयोग नाही. पण एक मी सांगतो, या पूर्णा नदीच्या काठी ब्राह्मण तप करण्यासाठी येतात. ते गृहस्थाश्रमी आहेत. त्यांच्यासाठी दान देण्यात आपण आपला त्याचा विनियोग करावा, त्या धनाचा. राजाला शंकराचं बोलणं आवडलं. पूर्वी जो शंकराबद्दल आदर होता तो आता अधिक दुणावला. राजाने शंकराला पुन्हा नमस्कार केला आणि उपहाराच्या ताटांवर पुन्हा आच्छादन पसरून शंकराला म्हणाला, हे श्रेष्ठ, मी 3 नाटकं लिहिली आहेत. आपणास ती वाचून दाखवावीत आणि आपला अभिप्राय काय आहे तो जाणून घ्यावा, माझी इच्छा आहे तशी.
शंकराने संमती दिली. आपल्या राजाने आपल्या नाटकांचं संक्षिप्त वाचन केलं. शंकराने ती ऐकलं आणि म्हणाला, राजा, तुझी तीनही नाटके ठीक आहेत. राजा पुढे म्हणाला, हे विद्यावंता, यापुढे गादीला वारस नाही. आपला आशीर्वाद लाभला तर ती कामना पूर्ण होईल असा विश्वास वाटतो. मी आपल्याला शरण आलोय. राजाकडे पाहत बालशंकर म्हणाला, तू ब्राह्मणांना दान देण्याचा संकल्प कर, म्हणजे तुझी इच्छा पूर्ण होईल. शंकराच्या बोलण्याने राजाला धीर आला. त्याने गावातील विद्वानांना पाचारण केलं, दानाचा संकल्प केला, यथासांग पूजन केलं, सर्वांना भरपूर दक्षिणा दिली आणि संतुष्ट केलं. राजाने बालशंकराचा निरोप घेतला आणि निघून गेला. बालशंकर आता पुढील अध्ययन आणि संन्यास यांचा विचार करू लागला. आपल्याला आई अनुज्ञा देणार नाही हे त्याला माहीत होतं. काय करावं, कसं करावं विचार करीत होता. त्याबरोबर रोज आईला घेऊन तो पूर्णा नदीवर स्नानाला जायचा. आईचं स्नान, देवपूजन झाल्यावर तिला घरी घेऊन यायचा. आईबरोबर तो पूर्णा नदीत स्नान करी आणि आपलं धर्मकार्य, ब्रह्मकर्म पूर्ण करी. असेच बरेच दिवस गेले. एके दिवशी आर्यामाता नदीवरून स्नान करून येत असताना दुपारचं ऊन तिला सहन न होऊन वाटेतच भोवळ आली. शंकर बरोबर होता. त्याने तिला सावरलं, घरी आणलं, शीतोपचार केले. तिला बरं वाटलं. एके दिवशी आर्यामाता आपल्या पुत्राला म्हणाली, बाळा, दिवसेंदिवस हे शरीर थकत चाललंय. इतक्या लांब नदीवर स्नानासाठी जाण्याचंही मला त्राण नाही. तूच माझा एकमेव आधार आहेस. तूच परमेश्वराला सांग, उरलेल्या आयुष्यात माझं नदीवर जाणं आणि स्नान करणं यात अंतर पडणार नाही असं कर. ठीक आहे आई, तुला कष्ट पडणार नाही. मी काहीतरी निश्चितपणे करीन. इतकं बोलून शंकर उठला आणि नदीच्या तीरावर तो आला. त्याने वरुणाची प्रार्थना केली. म्हणाला, वरुणदेवा, या पूर्णा नदीतील पाण्याने माझी आई रोज त्रिकाळ स्नान करते. हे पाणी तिला सुखद होईल असं कर. त्यानंतर त्याने नदीची प्रार्थना करायला सुरुवात केली. नदी देवता स्वतः शंकराच्या समोर उपस्थित झाले आणि म्हणाली, हे वेदपुरुषा, तुला माझं वंदन असो. माझी प्रार्थना करून तू मला का बरं पाचारण केलंस? शंकर म्हणाला, हे जलदेवते, माझी माता तुझ्या पाण्याने रोज त्रिकाळ स्नान करते. आता म्हातारपणामुळे तिला इतकं लांब जाता येत नाही. तू जर तुझा प्रवाह बदलून माझ्या घराजवळून पुढे गेलीस तर माझ्या आईची इच्छा पूर्ण होईल.
ठीक आहे, उद्या ब्राह्म मुहूर्तापासून मी तुझ्या घराजवळून व्हायला प्रारंभ करीन. तू अगदी निश्चिंत राहा. इतकं बोलून नदी देवता अंतर्धान पावली. शंकर समाधानाने घरी परतला. पहाटेच्या वेळी आर्यामाता उठली. शीतल वाऱ्याने तिला बरं वाटलं. ती सडा संमार्जन करण्याच्या निमित्ताने अंगणात गेली तेव्हा तिला जवळून नदीचा प्रवाह वाहत असल्याचं जाणवलं. तिने नेहमीप्रमाणे सडा संमार्जन करून रांगोळी घातली, हाती कपडे घेतले आणि ती हळूहळू स्नानासाठी जाऊ लागली. अगदी 10-20 पावले ती गेली असेल नसेल तोच तिला नदीचा प्रवाह वाहताना दिसला. तिने नदीला नमस्कार केला, स्नान केलं. नदी कशी बरं जवळ आली. आपली हाक नदीने ऐकली. मनातून तिने परमेश्वराचे आभार मानले. श्रीराम समर्थ श्रीराम.